नमो बुद्धाय, जय भीम. अशोककालीन dhammlipi ग्रुपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आतापर्यंत आपण स्वर आणि व्यंजने शिकलेलो आहोत. स्वरमध्ये आपण 10 स्वर शिकलेलो आहोत. त्याबरोबर व्यंजनामध्ये 5 वर्गातली आपण एकूण 25 व्यंजने शिकलेलो आहोत. आज आपण आजसुद्धा व्यंजने पाहणार आहोत. यामध्ये अन्य वर्ग, निगहित व्यंजन आणि आधुनिक व्यंजन आपण शिकत आहोत. अन्य वर्गात एकूण 7 वर्ण येतात. य, र, ल, व, स, ह, ळ. निगहित म्हणजेच अनुस्वार, यामध्ये अंग हे व्यंजन येतं. अंग हे व्यंजन धम्मलिपीत किंवा पाली भाषेत स्वर म्हणून घेतला जात नाही, तर अनुनासिक म्हणजेच अनुस्वार म्हणून घेतला जातो. तर आधुनिक काळातील म्हणजे क्षात्रपकालीन शिलालेखात जे व्यंजन आढळलेलं आहे ते आहे श आणि श, जे आजच्या काळात आपल्याला पाहायला मिळतं ते देखील आपण शिकणार आहोत. पाली भाषेत अन्य वर्गात य, र, ल, व, स, ह, ळ ही 7 अक्षरे येतात. यामध्ये निगहित व्यंजन म्हणजे अनुस्वार मराठी हिंदी भाषेत स्वरांमध्ये येणारा हा अंग वर्ग आहे, वर्ण आहे. पाली भाषेत स्वर म्हणून वापरला जात नाही, तर या वर्णास निगहित व्यंजन म्हणजेच अनुस्वार मानले जाते. म्हणूनच हा वर्ण स्वरांमध्ये न लिहिता व्यंजनांमध्ये मी शिकवत आहे, लिहिले आहे. अन्य वर्गात जे वर्ण 5-5 वर्णांचा समूह वर्गात येत नाही त्यास अन्य वर्ग म्हणतात. आपण पाहिलं 5-5 वर्णाचे 5 वर्ग झालेले आहेत. आता अन्य वर्गातील य हे अक्षर आपण कसं लिहायचं ते पाहू. हे अक्षर धम्मलिपीत लिहिताना प्रथम अर्धगोल काढायचा आहे खाली आणि त्याच्या मध्यभागी वर उभी रेषा द्यायची आहे किंवा इंग्रजी डब्ल्यू काढून मध्यभागी उभी रेषा द्यायची आहे किंवा उलटा बाण म्हणजे जमिनीचा वेध घेणारा बाण काढला तरी य वर्ण तयार होतो. र वर्ण, र वर्ण म्हणजेच एक सरळ सोपी उभी रेषा देणे किंवा थोडीशी नागमोडी वळण असणारी रेषा म्हणजेच र वर्ण आहे. ल वर्ण मराठी देवनागिरी च या अक्षरावर शिरोधारा न देता उभी रेषा खाली न काढता लिहिला की धम्मलिपीत ल वर्ण होतो. याच्याबद्दल विशेष असंही सांगू शकते मी. प्रथमतः आपण जे वर्ण काढायचं आहे आणि जे वर्णाचं डावीकडील जो अर्धी रेषा आहे त्याला जर डावीकडे आडवी रेषा दिली की ल वर्ण तयार होतो.
व वर्णासाठी देवनागरी लिपीतील ठ वर्ण शिरोधारा न देता काढावे म्हणजे व तयार होतो. स वर्णासाठी देवनागरीतील त वर्ण शिरोरेखा न देता काढून त्याच्या बाजूला धम्मलिपीतील प वर्ण जोडून लिहिला की स वर्ण तयार होतो. ह वर्ण धम्मलिपीतील ल वर्णाचे आरशातील प्रतिबिंब काढावे म्हणजे ह वर्ण तयार होतो. ळ वर्ण पाली भाषेत हा विशेष वर्ण मानला जातो. हा वर्ण लिहिण्यासाठी धम्मलिपीत प्रथम प वर्ण लिहावा, त्याच्या उभ्या रेषेवर मध्यातून एक तिरकस रेषा काढली की ळ वर्ण. बघा, डावीकडे एक लहान तिरकी रेषा अथवा आडवी रेषा ळ काढावी. डावीकडे नाही, उजवीकडे काढायची आहे एक लहान तिरकी रेषा आणि याला आपण जर आडवी रेषा दिली तरी सुद्धा ळ वर्ण तयार होतो. म्हणजे तिरकी किंवा आडवी रेषा काढली की ळ वर्ण तयार होतो. अंग वर्ण म्हणजेच निगईत व्यंजन अंग. हे व्यंजन काढण्यासाठी प्रथमतः धम्मलिपीत अ लिहायचं आहे आणि त्यापुढे उजवीकडे वर एक लहान डॉट म्हणजे टिंब अथवा बिंदी म्हणा तो द्यायचा आहे. अंग जसे मराठीत अ वर्णास वर डॉट दिला की अंग तयार होते, त्या प्रकारेच या ठिकाणी सुद्धा अ वर फक्त वर न देता बाजूला डॉट दिला की अंग वर्ण तयार होते. श आणि श क्षात्रप काळातील शिलालेखात सापडलेले आधुनिक काळातले हे वर्ण. श वर्ण या व्यंजनासाठी धम्मलिपीत ग आणि र हे वर्ण वापर करायचा आहे. म्हणजे पहिल्यांदा ग काढायचा आहे आणि त्याला मधोमध र काढायचा आहे किंवा उभी रेषा द्यायची आहे की श वर्ण तयार होतो. षटकोनातला श या वर्णासाठी धम्मलिपीत प्रथमतः प वर्ण काढून उभ्या रेषेवरच मध्यभागी उजवीकडे अर्ध गोल काढला की श वर्ण तयार होतो. अशा प्रकारे य पासून श पर्यंत आपली राहिलेली व्यंजनेचा पाठ आज पूर्ण करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय. इथून पुढे आपण प्रॅक्टिस स्वरूपात हे वर्ण कसे लिहायचे ते देखील पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याला स्क्रीन दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला प्रथमतः य वर्ण काढायचा आहे. य वर्ण मी सांगितल्याप्रकारे प्रथमतः बघा, या ठिकाणी प्रथमतः आपण अर्ध गोल काढला आणि मध्यभागी उभी रेषा दिली. या ठिकाणी बघा, मध्यभागी सरळ रेषा द्यायची आहे, तिरकी रेषा द्यायची नाही, हे चुकलेलं आहे. आणि किंवा डब्लू काढायचं आहे आणि डब्लूला ही मध्ये रेषा वाढवली तरी य वर्ण तयार होतो. किंवा आपण बाण पाहतो, हा बाण खाली वेध घेणारा हा बाण काढला की य वर्ण तयार होतो. र वर्ण काढण्यासाठी सरळ रेषा द्या अथवा नागमोडी वळण असणारी काढली रेषा की र वर्ण तयार होतो. ल वर्ण काढण्यासाठी स वर्ण, फक्त च वर्ण खाली रेषा वाढवायची नाही आहे, असा जरी काढला तरी चालतो, पण हा काढताना चुकीचा होतो, त्यामुळे नेहमी असा काढायचा आहे. सोपी पद्धत आहे. यानंतर व, व वर्ण म्हणजे मराठी देवनागरीतील ठ अक्षर काढायचं आहे. ही उभी रेषा मोठी द्यायची आहे. हा झाला व वर्ण. स वर्ण प्रथमतः तो काढायचा आहे, अशा प्रकारे काढायचा आहे. म्हणजे ह्या प ला त जोडला किंवा त ला प जोडला की आपल्याला स वर्ण होतो. ह वर्ण, च वर्णाची आरशातील प्रतिमा. त्यानंतर ळ वर्ण, प्रथमतः प वर्ण काढायचा आहे, त्याला मध्यभागी आडवी किंवा तिरकी रेषा दिली की ळ वर्ण तयार होतो. अंग वर्ण सोपा आहे, पहिल्यांदा अ काढला पाहिजे. अ आला आपला की त्याला एक टिंब. बघा, आपण मराठीत लिहिताना डोक्यावर टिंब दिला की अंग तयार होतो, या ठिकाणी बाजूला द्यायचा आहे. श वर्ण, पहिल्यांदा ग काढा, त्याला मध्यभागी उभी रेषा द्या की श वर्ण तयार. षटकोनातला श, प काढा, पुन्हा या प ला मधोमध अर्धगोलाकार खालच्या प्रमाणे द्या की श तयार. काल तुम्हाला मी सराव करण्यासाठी सांगितलं होतं, त्याप्रमाणे आज देखील आपल्याला सराव करायचा आहे. अ, आ, E, E, उ, उ, ए, ऐ. नेहमी dhammlipi लिहिताना आपण जर स्वरांचा उच्चार केला, व्यंजनाचा उच्चार केला तर प्रॉपर अक्षरं आपल्याला लिहिता येतात. ओ, औ किंवा या प्रकारे. क. अनेक जण अजूनही चुकत आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा दाखवावं लागतं. क ही उभी रेषा आहे, उभी रेषा काढून ही आडवी रेषा आहे, ती मधोमध न काढता मधल्या रेषेपासून थोडी वर काढायची आहे. तर.